दादा, काय वाटतं, स्वतः तुम्ही एक उमेदवार आहात प्रभाग 5 क्रमांकाचे, काय वाटतं लोकांचा प्रतिसाद कसं मिळत आहे?
तालुक्याचं लक्ष लागलेलं प्रभाग 5 मध्ये मुश्रीफ साहेबांच्या त्या तालमीत तयार झालेला मी स्वतः राहुल शिरकोळे व प्राध्यापिका स्नेहा पाटील मॅडम यांचा विजय हा 1,00,000% फायनलच आहे. विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. मतदारांचा रिस्पॉन्स प्रचंड आहे. त्यांनी ठरवलेलं आहे की बदल करायचा आणि बदल हा होणारच. 5चा निकाल हा ऐतिहासिक लागणार. प्राध्यापिका स्नेहा पाटील व मी स्वतः राहुल शिरकोळे विकास करण्यासाठी आम्ही निवडून आलेलो आहे. इथं जी पहिली सभा झाली, ते सभा झाल्या झाल्या त्या महाराष्ट्राचे श्रावणबाळ 10 कोटीचा निधी इथं जाहीर केलेला आहे व येथील मतदारांना विकास गंगा काय असतं हे मी प्रभाग 5 मध्ये दाखवणारच आणि प्रभाग 5 क्रमांक हे जिल्ह्यात टॉपचा करणार हे मी या तुमच्या लाईव्ह मराठीच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. रिस्पॉन्स
एकंदरीत सकाळपासून थंडीचं वातावरण असताना सुद्धा लोकांची गर्दी प्रत्येक मतदान केंद्रावर होत आहे. असं मतदारांना तुम्ही गडहिंग्लजकरांना काय आव्हान करणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून?
गडहिंग्लजकरांना या काळबेरीची पांढरी जी आहे यांना मी आवाहन करू इच्छितो की आजपर्यंत मला सत्ता तुम्ही दिलाच नाही. महाराष्ट्राचं जे नेतृत्व आहे ते तर निधी द्यायला तयार असतं आणि सत्ता नसतानाही त्यांनी निधी दिली. फक्त एकदा साहेबांचा 22 आणि एक नगराध्यक्षाचे 23 उमेदवार द्या. हा गडहिंग्लज महाराष्ट्रामध्ये फेमस केल्याशिवाय मुश्रीफ थांबणार नाही. व मी एवढी कळकळीची विनंती करतो, गोरगरिबांचे जे प्रश्न असेल, आरोग्याचे प्रश्न असेल आणि याचे प्रश्न असेल, गृहकुलाचे जे प्रश्न असेल, हे फक्त मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातूनच करणार. गावापुरतं मुठभर असलेला पक्ष विकास करू शकत नाही. जो राज्यामध्ये आहे तोच निधी गडहिंग्लजला आणू शकतो. म्हणून बटन दाबा घड्याळ आणि विकास फक्त घड्याळ एवढंच सांगू इच्छितो. आणि 22च्या 22 व आमचे निर्व्यसनी उमेदवार महेश तुरगुटमठ यांना भरघोस मतांनी गडहिंग्लजकरांनी विजय करावा एवढं सांगतो.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 अँड 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.